स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश, कलियुगाचे धर्म. बलवान काळाच्या प्रभावाने धर्म, सत्य, पवित्रता, क्षमा, दया, आयुष्य, बल आणि स्मरणशक्ती यांचा लोप होत जाईल. कलियुगामध्ये ज्यांच्याकडे धनसंपत्ती असेल त्यालाच लोक सदाचारी आणि सद्गुणी मानतील. विवाह संबंध एकमेकांच्या आवडीवरून ठरतील. पैशाशिवाय न्याय मिळू शकणार नाही. बोलण्यातील चातुर्य हेच पांडित्य समजले जाईल. डोक्यावर केस राखणे हे सौंदर्याचे चिन्ह समजले जाईल. आपले पोट भरणे हा मोठा पुरुषार्थ असेल आणि ठासून बोलण्यालाच सत्य मानले जाईल. कुटुंबाचे पालनपोषण हे चातुर्य समजले जाईल. कीर्ती मिळवण्यासाठी धर्माचरण केले जाईल. कधी कोरडा दुष्काळ पडेल तर कधी कडक थंडी पडेल, कधी हिमवर्षाव होईल, कधी तुफान होईल, कधी उष्णता वाढेल तर कधी पूर येतील. या उत्पाताने आणि आपापसातील संघर्षाने प्रजेला अतिशय त्रास होईल आणि ती नष्ट होईल. लोक तहान, भूक, रोग व अनेक प्रकारच्या चिंताने दुःखी होतील. कलियुगात माणसांचे आयुष्य 30 किंवा 20 वर्ष असेल. कलिकाळाच्या दोषामुळे प्राण्यांची शरीरे लहान आणि रोगग्रस्त होऊ लागतील. धर्मकार्यात पाखंडी लोकांचे वर्चस्व राहील. चोरी, खोटे बोलणे, विनाकारण हिंसा इत्यादी अनेक प्रकारची वाईट कर्मे करून लोक उपजीविका चालवतील. गायी शेळ्यांप्रमाणे लहान शरीराच्या आणि कमी दूध देणाऱ्या असतील. वैवाहिक संबंध असल्यानाच नातलग मानले जाईल. धान्यांची रोपे आखूड होत जातील. मोठी झाडे शमीच्या झाडांप्रमाणे कमी उंचीची व दाट सावली अशी होतील. ढगामध्ये विजा जास्त चमकतील. घरेही सुनी सुनी होतील. अशा प्रकारे कलियुगाच्या शेवटी माणसे गाढवासारखी होतील. तेव्हा धर्माचे रक्षण करण्यासाठी भगवान स्वतः सत्वगुणाचा स्वीकार करून अवतार धारण करतील. सर्व शक्तिमान, सर्वे स्वरूप, चराचराचे गुरु भगवान विष्णू धर्माचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतील. त्या काली 100 नावाच्या गावाचा प्रमुख असणाऱ्या विष्णुयश नावाच्या एका श्रेष्ठ ब्राह्मणाच्या घरी कल्की नावाने भगवान अवतार घेतील.
अष्टमहासिद्धीने संपन्न आणि सद्गुणाचे आश्रय चराचर जगताचे स्वामी भगवान देवदत्त नावाच्या वेगवान घोड्यावर स्वार होऊन तलवारीने दुष्टांचा नायनाट करतील. अतुलनीय तेज असणारे ते वेगवान घोड्यावरून पृथ्वीवर संचार करतील आणि राजे म्हणणाऱ्या कोट्यावधी डाकूंचा संहार करतील. जेव्हा सर्व लुटारूंचा संहार होईल तेव्हा नगरातील आणि गावातील लोकांची मने भगवान कल्कीच्या शरीराला लावलेल्या उटीच्या अत्यंत पवित्र सुगंधी वायूच्या स्पर्शाने पवित्र होतील. त्यांच्या हृदयामध्ये सत्वमूर्ती भगवान वासुदेव विराजमान होतील. त्यामुळे त्यांची संतती बलवान होऊ लागेल. धर्माचे रक्षण करणारे भगवान जेव्हा कल्कीच्या रूपाने अवतार घेतील तेव्हा सत्ययुगाची सुरुवात होईल आणि नवी संतती सात्विक होईल. जेव्हा चंद्र, सूर्य आणि बृहस्पती एकाच वेळी पुष्प नक्षत्रात प्रवेश करतील त्यावेळी सत्ययुगाला सुरुवात होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.